नमस्कार, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण गणपती ठरवायला चाललो आहे आणि गणपतीला पाट बसतो काय बघायला चाललो आहे. तर माझ्यासोबत आहे राहुल. तर आम्ही दोघेजणं जाधववाडीत चाललो आहे. ए थांब, चावी राहिली. <laughs> तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं बाबा दाढी करतायत. <laughs> चावी राहिली माझी.
कोणती? कुठे?
इथं घरातच राहिली. कॅमेरा काय आहे? कॅमेला. तू कितवीत आहेस? आ? तुझं नाव काय सांग?
आलवी.
आ?
आलवी.
ए, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे का इकडे?
तानवी.
ह्याचं नाव काय? शिव.
बालवाडीतच शिकतो मी, पहिलीला गेली.
तू पहिलीला गेलीस? कशी काय तू गेलीस पहिलीला?
कारण लहान त्या शाळेत बालवाडीत होती तेव्हा करून करून अभ्यास म्हणून मोठी झाली.
होय. तुमची शाळा सुटली? कशी काय सुटली? तुझं नाव काय सांग?
अवनी सुरेंद्र खानविलकर.
हा, तू कशी काय गेलीस पहिलीला सांग?
अभ्यास करून करून.
अभ्यास करून? मग हा का नाही गेला?
नाही, तो बालवाडीतच आहे, छोटा आहे.
तो अभ्यास नाही करत?
कर घरात नाही, घरात फक्त एबीसी कांदे तो करतो.
होय काय? आणि तुझा भाव?
माझा भाव.
तुझा भाव कुठं आहे?
तो घरी आहे.
का ग?
म्हणजे शाळेत ना घरी आता.
मग त्या आता त्याला माकड चावलं होतं ना. चल. काकी निघूया. चलो निघायचं राहुल. चल पकडा. माझ्या अंगणात मोर यायलय, मोर कसा वाजवीत, घुंगरू वाजवीत, मोर कसा वाजवीत, घुंगरू वाजवीत. राधाकृष्ण महाराज की जय.
पकडायला जमतंय ना राहुल? पकडलायस ना नीट? माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवीत, घुंगरू वाजवीत. पप्प्याचा बड्डे आहे आज. उडत नाहीस ना पाटी? <laughs> मोर कसा नाचवीत, घुंगरू वाजवीत, माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवीत, घुंगरू वाजवीत. काय सांगू बाई याला, पार्वती बोले हो. आणि आली मोठ्या अंगणामध्ये, कुठं गेला शंकर माझा मध्ये ग बाय. पाऊस आहे काय रे? का 2 दिवस पडत नाही? रस्ते जो बेगाने होते हैं अनजाने तुम न हो जिसमें. तर आता डिंगणी रोड चालू झालाय इथून. हे नाही लाव राहुल, मस्तपैकी ऊन पडलंय जुलै महिन्यात. रस्ते जो बेगाने होते हैं अनजाने तुम न हो जिसमें.
राकेश जाधव. काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं. <laughs> जेवायला जाऊया. पडेल वाटतं गाडी.
कुठे दिवशी?
काय बोलतोस? चल. कार्यक्रम आहे काहीतरी. <laughs> वरती आणायला पाहिजे ती गाडी इथं. बोललो चढावत कशाला. पूजा आहे. हे जाधववाडीचं मंदिर आहे, गणेश साईबाबा आणि हनुमान मंदिर. चल राहुल, हा आमचा गणपती. हा. ए, पैसा पडला जातोस काय मग? इथं शाळेत जातो? अरे, मला वाटलं कलर काढायला लागले होते काय. कधी काढणार कलर? तुझं होईल कधी येणं.
म्हणजे काय?
होय.
मागे व्हिडिओ कॅसेट केली होती ना?
होय.
2 वर्षापूर्वी.
हो. जाऊया ना? चप्पल. तर आता आपण संगमेश्वर मार्केट बघूया थोडक्यात. तर मी आता कोंडसुड्यामध्ये आहे आणि हा कोंडसुड्याचा पूल, ब्रिज आहे जो संगमेश्वर नावडीला जोडतो. पूर्वी ब्रिज नव्हता, आता ब्रिजमुळं संगमेश्वरला जाता येतं शॉर्टकट.
आम्ही पुढे घेऊन आलो. उतर. तुम्ही कुठचे बाबा?
हा, मी दिल्ली चालतो असतो.
कुठचे तुम्ही? चालकेवाडी आमच्या वरती.
तुमचे कोणते कुठे?
साखळकोंड.
नाही, तुम्ही भिरकोंडे साखर का?
हां,
हां, आम्ही इकडे डिंगणी चालकेवाडी.
मग आमच्या इथे वरतीच आलं ना सड्यावर.
वरती वरती हो.
नाव काय तुमचं
चालके चालके.
पूर्ण? तुमच्याकडे ते नाच ठेवतात ते तिकडंच ना?
हां हां, तिथे तिथे ठेवतात.
अच्छा.
हो, ठेवतात बराबर. हो, 2-4 वर्षी ठेवला होता.
हो, काय त्याला बोलतात?
तुझं नाव काय? तुझं आडनाव काय? गुरव?
हां, गुरव.
गुरव का?
तिकडं काय त्याला बोलतात? जाकडी नाही बोलत, जाकडीच बोलतात ना ते याच्यावर करतात, आपले साधे कपडे घालतात बघा खेळ्यासारखे आणि नाचतात बघा, मृदुंगावर नाचतात ते, जाकडीच बोलतात ना त्याला?
गुरे जी. भारूट वगैरे काय असं आहे का?
भारूड नाही, गणपतीत ना बघा करतात.
नाही का? हां हां हां, बराबर. दाखलेच म्हणतात, नाच म्हणतात किंवा काय असे आहेत.
आजी गेल्या कुठे?
हा,
साई पूजा कोल्ड्रिंक्स.
आता कुठे मुंबईला असतो काय?
होय,
कुठल्या
घाटकोपरला.
कुठे?
घाटकोपर.
हो, बराबर एरिया बरोबर.
पण.